नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांत म्हणजे महिलांमध्ये एकच उत्साह हा दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यंदा रथसप्तमी ही 16 फेब्रुवारीपर्यंत असल्याने महिनाभरात तुम्ही कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करू शकता. पण कधी विचार केला आहे का, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा जो सोहळा असतो, जो कार्यक्रम असतो, तो का केला जातो? धर्मशास्त्रानुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा असतो. आज आपण हळदी कुंकवाचं महत्त्व आणि वाण कसं द्यावं, कोणतं द्यावं याबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील कामं आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल, मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकूचा कार्यक्रम हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याचा यामागे सुद्धा उद्देश असतो. कुठून आली खरं तर ही प्रथा, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुंकू लावण्याच्या प्रथेचा, म्हणजेच जी प्रथा चालत आली आली आहे कुंकू लावण्याची, त्याचा संबंध हा पशुबळीशी सुद्धा असल्याचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळून येतो. म्हणजेच काय, तर देवीच्या कपाळी पहिलं काय असायचं की पशुबळीच्या कपाळी, म्हणजे देवीच्या कपाळी पशुबलीच्या रक्ताचा जो टिळा असायचा किंवा एखाद्या जनावरांना ते मारायचे, कोणताही कार्यक्रम हे वगैरे असेल तर, आणि देवीला त्या पशुचा बळी देऊन रक्ताचा टिळा हा पहिला देवीला लावला जायचा. स्त्री ही जगदंबेची अंशरूप असल्याचं, म्हणजे स्त्री ही जगदंबेचं स्वरूप असल्याचं सुद्धा पहिलं मानलं जायचं. आणि जेव्हा एखाद्या स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून घरात आणलं जायचं तेव्हासुद्धा एखाद्या प्राण्याची शिकार करायचे आणि एखाद्या पशुला मारायचं आणि त्याच्या रक्ताचा टिळा वधूच्या कपाळी लावायचे, मग तिच्यासह गृहप्रवेश करायचा. अशी प्रथा दक्षिणेतल्या आर्यतर जातीत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे बघा कशी प्रथा होती, एखाद्या जनावराला मारायचं, एखाद्या पशुला मारायचं आणि त्याचा रक्ताचा टिळा हा नववधूच्या कपाळी लावायचा. कुंकू अशा प्रकारे सौभाग्य प्रतीक मानलं जाऊ लागलं. भारतीय संस्कृतीमध्ये त्याचा अनेक शुभ कार्यातसुद्धा वापर करण्यात येत होता. स्त्रियाचं कुंकू हे लेणं मानलं जातं.
देवादेवांच्या पूजेतसुद्धा कुंकू अनिवार्य झालं आणि लग्नपत्रिकेतसुद्धा कुंकू लावून मग ते बाकीच्यांना लावलं जायचं किंवा पत्रिकानंतर ती वाटली जायची. त्याचबरोबर बघा, नवीन वस्त्र किंवा लग्नात काही कार्यक्रम असेल तर पहिलं नवीन वस्त्राला हळदी कुंकू लावलं जातं आणि मगच ते वस्त्र कपडे हे दुसऱ्यांना दिले जातात किंवा आहेर म्हणून भेटवस्तू म्हणून दिलं जातं. आता हळदी कुंकवाच्या दिवशीसुद्धा जेव्हा महिला एकत्र येतात तेव्हा आपण काहीतरी वाण सामान वाटतो, जे आपण भेटवस्तू आलेली असतं ते देतो, हळदी कुंकू लावतो, पान सुपारी तिळगुळ देतो. अशा प्रकारे आपण हळदी कुंकाचा समारंभ करतो. त्याचबरोबर मित्र जे मैत्रिणी असतात त्या एकत्र येतात, बोलणं वाढतं. आजकाल कामाच्या निमित्ताने कोणाला भेटणं होत नाही, या निमित्ताने सुद्धा आपण एकत्र येतो. हा सुद्धा यामागचा हेतू आहे आणि या निमित्ताने सुद्धा हळदी कुंकू समारंभ हा साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरी कुठली महिला आली असेल, नातेवाईक आले असेल तरी आपण जाताना त्या महिलेला आपण हळदी कुंकू लावतो, जाताना तिच्या पाया पडतो. त्याचप्रकारे हळदी कुंकाचा समारंभसुद्धा मकर संक्रांती ते रथसप्तमी दरम्यान करण्याची प्रथा आहे. आता हळदी कुंकू कसं करायचं, तो समारंभ कसा करायचा, तर हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता एखाद्या स्त्रीला, तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा केली जाते. सुहासिनी महिलेला हळदी कुंकू लावलं जातं. त्यानंतर तिला हातावर बघा छोटी अत्तरची बाटली मिळायची पहिली, आत्तासुद्धा मिळते, ती हातावर लावली जाते आणि तिच्यामधील म्हणजे मातेला आपण ते प्रफुल्लित करतो एक प्रकारे. त्यानंतर तिला बोराने ओटी भरतो. त्याचबरोबर सौभाग्याचं प्रतीक म्हणून एखादा आपण वाण तिला दिलं जातं. त्याचबरोबर पानाचा विडा दिला जातो, त्याच्याबरोबर सुपारी आणि तिळगुळसुद्धा दिलं जातं. वाण देताना आपण कसं देतो तर पदराचा टोक धरून ते वाण एखाद्या महिलेला आपण दिलं जातं. त्याचबरोबर तिळगुळ देऊन आपण नमस्कार करतो. आणि त्याचबरोबर जर नववधू एखादी घरातील असेल तर नववधूने सुद्धा 5 वर्ष हळदी कुंकाचा कार्यक्रम हा केलाच पाहिजे किंवा आजकाल करण्याची तर प्रथा आहेच. त्यानंतर इच्छेनुसार हा सोहळा करता येतो, म्हणजे ज्याला ज्या पद्धतीने वाण देता येईल, शक्य असेल त्या पद्धतीने आपण ते वाण देतो. जसं की कुंकवाची डब्बी, टिकली, हिरव्या बांगड्या, कोण कोण तर वाटी देतं, कोण चमचे देतं, कोण कंगवे देतं, कोण छोट्या अशा पिशव्या देतं, कोण कोण तर घरीच बनवतं. काही लोकं तुळशीची छोटी रोपं आणतात बायका आणि त्यासुद्धा या निमित्ताने दिल्या जातात. आजकाल तर खूप चढाओढसुद्धा झालेली आहे हळदी कुंकाच्या बाबतीत. तिचं वाण माझ्या म्हणजे तिच्या वाणापेक्षा माझं वाण हे कसं श्रेष्ठ असेल आणि त्यानुसार आपण बायका आजकाल हळदी कुंकाचा समारंभसुद्धा साजरा करतात. तर त्याशिवाय महिला उपयोग म्हणून विविध वस्तूसुद्धा या हळदी कुंकाला या दिल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हळदी कुंकाचा समारंभ हा का करतात आणि काय आहे यामागचं कारण. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.